नमस्कार मैत्रिणींनो, आता काल परवा आपण पारायणाचे नियम म्हणा किंवा पारायणाची पूजा कशी नवनाथाची करायची ते पाहिले दोन दिवस. आता आज आपण उद्यापन आहे आपलं, तर उद्यापनाचा स्वयंपाक बिना कांदा लसणाचा स्वयंपाक नैवेद्य आपला नाही पारायणाचा काय काय करायचा ते पाहूया. तर आता उद्या उद्या माझं उद्यापन आहे म्हणलं आदल्या दिवशीच ना मी असे गहू सडून ठेवले खिरीसाठी. आता हा खिरीचा व्हिडिओ मी तुमच्याशी आधी शेअर केला आहे, त्यामुळं खीर कशी करायची ते काय मी तुम्हाला दाखवणार नाही, पण मी काय काय तयारी केली उद्यापनाची ते दाखवते. खीर स सडून पाकडून ती ठेवून दिली आदल्या दिवशी. आता उद कारण ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी एकटीला सर्व काही स्वयंपाक करायचं म्हणल्यास वेळ लागतो, म्हणून काही काही तयारी आपण आदल्या दिवशीच करून ठेवायची. उद्या उद्यापन म्हणलं की मग मी आदल्या दिवशीच खीर सडून ठेवली, परत दह्याचं ताक करून ठेवलं आता आंबील करण्यासाठी आपल्याला. तर आंबिलाची रेसिपी पण आम्ही गेल्या वर्षी टाकलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता. आता आपली ही बिना लसणाचे आंबील आहे, आता नैवेद्याला करायचं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात काही लसण टाकलेलं नाही आपण, ते आपण उद्या करणार आहोत. पण आज ताक करून ठेवलं, गहू सोडून ठेवले. परत आपल्याला हरभऱ्याची आपल्याला घुगऱ्या करायच्या आहेत, मग त्यासाठी हरभरे स्वच्छ धुवून ते भरपूर पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवायचे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला घुगऱ्या करायच्या आहेत ना, मग आधी हे स्वच्छ धुवून घेतले नीट करून आणि त्यात भरपूर पाणी टाकून ते रात्रभर भिजू दिले. मग दुसऱ्या दिवशी उद्यापना दिवशी आपण त्याच्या घुगऱ्या करायच्या आहेत आपल्याला. नंतर आपल्याला उडीद वडे करायचे असतात. मग उडीद वडे करण्यासाठी पण हरभ सॉरी उडदाची डाळ आदल्या दिवशी संध्याकाळी हरभऱ्याबरोबर ती पण भिजायला घालायची स्वच्छ धुवून, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याचे लगेच वडे करता यावेत. मग ही आदल्या दिवशी एवढी तयारी करून ठेवायची. गहू सडायचे, ताक करून ठेवायचं, हरभरे भिजवायचे, उडदाची डाळ भिजवायची, म्हणजे सोपं जातं आपल्याला दुसऱ्या दिवशी. तर माझी ही घरी बनवलेली डाळ आहे, जर काळं साल असंच आहे, तुम्ही म्हणसाल हे काळं, पण ही डाळ ना रात्रभर भिजली का नाही मग दुसऱ्या दिवशी हाताने चोळू चोळू धुवायची चार पाच पाण्याने, मग त्याचं साल्ट सर्व काही निघून जातं. एखाद दुसरं राहिलं तर का हरकत नाही, एवढं एवढं काही काळं थोडंसं दिसलं म्हणून काय होत नाही, ते चांगलंच असतं शरीराला आपल्या, पौष्टिक असतं ते. तर मग ते आधी स्वच्छ धुवून टाकलं पाण्याने आणि आता हे सर्व काही रात्रभर भिजून देते. आता ना उद्यापना दिवशी सकाळ सकाळ तुम्हाला दाखवते. तर ही उडदाची डाळ आहे ना चांगली भिजली, आता त्याचा जरासा वास येतो उग्र, तर हे पाणी टाकून देते आणि दुसरं चार पाच पाण्याने असं चोळू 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 धुते, म्हणजे ना त्याचे साल्ट आहे ना ते असं वरी येतं, तुम्हाला सांगते, त्याने पांढरी शुभ्र होती डाळ नंतर. आता ही घरी बनवलेली डाळ असली की अशीच होती, तुम्ही जर अशी ह्याच्यावर करून आणले की मग ते पांढरी शुभ्र होती. तर आपली खीर करून घेतली मी. आता ह्याचा व्हिडिओ तुमच्याशी आधी शेअर केलेला आहे मी खिरीचा, त्याच्यामुळे आज काय खीर कशी करायची ते दाखवले नाही, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि तुम्ही बोर झाला असता. मी आता थोडक्यात तुम्हाला बाकीचा स्वयंपाक दाखवते. तर खीर तयार झालेली आहे आपली. उडदाची डाळ पण स्वच्छ धुवून चाळणीत नितळायला ठेवली. आता डाळ आपण मिक्सरवर बारीक करू. तर डाळ बारीक करताना त्या डाळीबरोबर ना आता आपल्याला लसूण अजिबात वापरायचा नाही, म्हणून मी इथे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आत आलं घेतलेलं आहे. तर थोडं थोडी डाळ घालायची मिक्सरच्या भांड्यात, थोडी कोथिंबीर, थोडं आलं आणि थोडी हिरवी मिरची घालून मिक्सरवर फिरवून घ्यायची. आधी सुरुवातीला पाहायचं आपण बिना पाण्याची होती का नाही बारीक, कारण ना जर थोडंसं पाण्याचं प्रमाण त्यात राहिलं का नाही तर बिना पाण्याची सुद्धा आपली डाळ व्यवस्थित बारीक होती. पण मी तिला चाळणीत नितळायला ठेवल्यामुळे ती पूर्ण अशी कोरडी झाली, त्याच्यामुळे मला थोडंसं पाणी ए लागलं, पण जास्त पण पाणी टाकायचं नाही, तर वडे करता येत नाहीत आपल्याला.
तर मी सुरुवातीला बिना पाण्याचं फिरून पाहिलं, काही काही डाळिंब्या राहिल्या त्या, म्हणून ना पोहे खायच्या चमच्याने फक्त चमच्याभर पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि असंच बारीक करून घ्यायचं. पेस्ट अशी एकदम बारीक झाली पाहिजे. आता आपली डाळ बारीक झाली चांगली. तर मी अशाच प्रकारे आता सर्व उडदाची डाळ आपली मिक्सरवर बारीक करून घेते आपल्या वड्यांसाठी. तर ह्या वड्यांचं खूप महत्त्व आहे या नवनाथाच्या पारायणामध्ये. तर त्याच्यामुळे हे वड्याचा नैवेद्य अवश्य दाखवावं लागतं. ह्या नैवेद्याला जेवढा प्रसाद केला आहे ना तो करावाच लागतो नैवेद्याचा प्रसाद. तर आता ना आपली जी डाळ आपण मिक्सरवर बारीक केली ना आता ती चांगली फेटायची एक दोन तीन मिनटं. तुम्ही ना सुरुवातीला ही डाळीचं मिश्रण आहे ना पाण्यात जर टाकलं ना तर ती गोळी त्याची त्या खाली तळायला जाते. पण तुम्ही जर ह्याला चांगलं दोन तीन मिनटं असं एकाच दिशेला चांगलं फिरवलं ना तर आपलं हे पीठ असं हलकं फुलकं पीठ होतं एकदम आपले. मग उडीदोडी असे फ्लफी असे आतमधून जाळीदार चांगले होतात, नाहीतर ते पिठ्ठं तसंच गच्च गच्च राहतं जर तुम्ही ह्याला फेटलं नाही तर. ह्याला फेटायचं चांगलं व्यवस्थित असं. मग ह्याला फेटलं की नाही हे हलकं होतं पीठ आणि चांगलं होतं. मग हे व्यवस्थित फेटलं आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर हे ना उडदाचं पीठ आपलं फेटलेलं पीठ आहे ना त्याचा थोडासा गोळा एका वाटीत पाणी घ्यायचं आणि त्याच्यात थोडासा गोळा टाकायचा. जर ते पाण्यात वरी तरंगलं तर समजायचं की तुमचं पीठ व्यवस्थित फेटून चांगलं तयार झाले, नाहीतर मग ते आणखीन फेटावं लागेल तुम्हाला. मग ते ती एक ट्रिक झाली, ती फेटले का नाही ते बघण्यासाठी. पण तुम्ही व्यवस्थित फेटायचं त्याला, म्हणजे आपले वडे चांगले होतात. तर सुरुवातीचा तुम्हाला माझा पारायण पारायणाची पूजा मांडणी कसा करायचा तो एक व्हिडिओ टाकला होता, खिरीचा एक व्हिडिओ टाकला, नंतर नियम पारायणाचे काय काय करायचे तो एक व्हिडिओ टाकला होता. आता आज बिना कांदा लसणाचे नियम काय काय असतात, बिना कांदा लसणाचा स्वयंपाक नैवेद्य आजच्या पारायणाला कसा करायचा तो पण मी तुम्हाला दाखवत आहे. तर पूर्ण असं सर्व काही एकाच व्हिडिओ मला खूप मोठा झाला असता आणि तुम्हाला पण व्यवस्थित सपा संपा सॉरी हां समजावं म्हणून मी हे व्यवस्थित सर्व काही शूट करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, होता होईल तेवढं. आता मी पण मनुष्य आहे, माझ्याकडून पण काही चुका झाल्या असल्या तर नक्की सांगा त्या, आपण काही राहिलं असलं सांगायचं किंवा काही चुकलं असलं माझ्याकडून तर. तर आता आपलं चांगलं पीठ फेटून झाले. आता त्याच्यात मी धने जिऱ्याची पूड, परत मीठ आणि आपलं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता म्हणजे आपल्या ह्याला बाइंडिंग यावं चांगलं. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून ते बारीक केलं आहे ना, मग ते व्यवस्थित आपले वडे करता यावेत आपल्याला, म्हणून उगं दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. मीठ आता मी अंदाजेच हातावर घेऊन टाकलं, आता असं का चमच्याने काही घेतलेलं नाही मी. तर मग आता हे चांगलं मिक्स करून घेते आता हे सर्व काहीच त्याच्यात. आणि आता आपण वडे करायला घेऊ. तेल गरम करायला ठेवलं आहे मी ह्याच्यावर आपलं गॅसवर. आणि आता आपण वडे करायला घेऊ. तर वडे ना आता को हाताने पण सोडू शकता, पण मी ना वाटीच्या साह्याने करते म्हणजे व्यवस्थित होतात. आणि एक वाटी घ्यायची, वाटीला खालच्या बुडाला त्याच्या पाणी लावायचं, नाही तर ते असं पाण्यातच बुडवायची म्हणजे व्यवस्थित लगेचच्या लगेच निघ. पाण्यात जर बुडविली ना तर वडाच तेलात सोडला की लगेचच्या लगेच निघतो. पण मी सुरुवातीला पहिला वडा होता ना हा, मध्ये हातात गोळा केला, त्या ती पाणी हाताने पाणी लावलं, मग तोपर्यंत पाणी नितळून खाली पडलं, मग ती तेलात वडा जरा उशिरा गेला. नाहीतर तुम्ही असं लगेचच्या लगेच तेलात सुटतो. तुम्ही जर पाण्यातच बुडवायची वाटी आणि गोळा त्याच्यात ठेवायचा, पटापटा होतात. आणि भरपूर तेल घ्यायचं आणि भरपूर करायचे, पण मी ना ते तळलेलं तेल परत मी जास्त वापरत नसते डबल तळायला, ते मग ते खराब होईल तेल, म्हणून मी ना थोडं थोडंच तेल घेतलं. मग दोन दोन वडे तळले मी, दोन दोन तीन तीन. मग होईना का उशीर म्हणलं थोडंसं, कारण ते तेल मला डबल वापरू वाटत नाही एकदा तळलेलं तेल. तर जरा वेळ लागला ते वडा खाली ती हे व्हायला तळूस. तर तुम्ही ना पाण्यात प्रत्येक वेळेस पाण्यात वाटी बुडवायची आणि पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे सहजासहजी वडा आपला तेलात असा हीच होतो, उतरला जातो त्याच्यात, व्यवस्थित सोडला जातो सॉरी. आणि अशाच आता ना गॅस बा मीडियम करायचा, जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही. मीडियम गॅसवर आपला वडा तळून घ्यायचा, लगेचच्या लगेच पलटायचा नाही, नाहीतर ते उलटण्याला चिटकू शकतं. थोडं खालून सेट झाले आणि झाला एक मिनिटभर की नंतर उलटायचा आणि ते चांगला फुगतो आपला वडा, खूप मस्त होतो. तुम्ही पाहू शकता शेवटला नंतर. मग अशाच प्रकारे मी सर्व वडे करून घेतले. आपले वडे तयार होते तोपर्यंत मी इकडं दुसऱ्या शेगडीवर बटाटे उघडाय उकडायला ठेवले भाजीसाठी. आता भाजी तुम्ही कोणती पण करू शकता, भाजीचं काही तसं हे नाही, फक्त कांदा लसूण वापरायचा नाही, बाकीचा सर्व स्वयंपाक हा करावाच लागतो. पण भाजीचं काही नाही असं, तुम्ही दुसरी पण भाजी करू शकता, फक्त कांदा लसूण वापरायचा नाही त्यात. तर वडा आपला तळून झाला, तुम्ही पाहू शकता खूप चांगला झाला. अशाच प्रकारे सर्व वडे करून घेतले. एक वडा तुम्हाला असं फोडून पण दाखवते आतून किती चांगला झाला आहे ती. एवढे वडे आपले तयार झाले. तर आता तुम्हाला किती स्वयंपाक करायचा त्याच्यावर. आता मी नऊ मुलांना जेवायला घालायचं असतं ना या दिवशी, नऊ मुलं बालकं कुम अशी लहान मुलं नऊ जेवायला घालायचे असतात. मग त्या हिशोबाने मी हा सर्व स्वयंपाक केलेला आहे. मग जे त्यानुसार तुम्ही करू शकता. आता प्रमाण आता तितकं आपण परफेक्ट सांगू शकत नाही, पण माझा बरोबर झाला स्वयंपाक, जास्त पण नाही आणि कमी पण नाही पडला, थोडं थोडं जास्त एखाद्या व्यक्तीचा राहतोच तसा. तर मग वडे तयार झाले, खीर तयार झाली आपली. आता आपण हरभऱ्याच्या घुगऱ्या करायच्या. मग जे रात्री आपण हरभरे भिजायला घातले होते का, ते सकाळी त्यातलं पाणी काढून टाकलं, दुसऱ्या पाण्याने एकदा स्वच्छ धुतलं, त्याचा पण जरा वास येतं. आणि ते ना त्यात कुकरच्या मध्ये त्यात बुडेल इतकं पाणी टाकून थोडं मीठ टाकून कुकरच्या दोन शिट्ट्या फुल गॅसवर होऊन दिल्या आणि बारीक गॅसवर एक दोन पाच मिनटं ठेवला कु कुकर आपला. आणि आपल्या ही घुगऱ्या शिजून घेतल्या आपले, थोडक्यात हरभरे शिजून घेतले. आता ते मीठ मीठही ना पाण्याबरोबर निघून जातं, ते चाळणी टाकून नितळून घेतलं. आता आपल्याला ह्याच्या घुगऱ्या बनवायच्यात, ते पाणी टाकून द्यायचं. मग ते मीठ शिजताना त्यात आत जातं काही आणि काही पाण्याबरोबर जातं, म्हणून वरून ला टाकायला पण आणखी थोडंसं मीठ घ्यायचं. आता अंदाजे तुमच्या किती घुगऱ्या आहेत त्याच्यावर. तर मी इथं तेल गरम करायला ठेवले कढईत. नंतर जिरे, मोहरी, थोडंसं मीठ, हळद घेतली, धने जिऱ्याची पूड घेतली, कढीपत्ता घेतला, कोथिंबीर घेतली. आता तेल तेल आपलं गरम झालं की मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकते. जिरे चांगले फुलले आपले की नंतर आपण कढीपत्ता टाकू. कढीपत्ता टाकला की नंतर आपल्याला ह्याच्यात कांदा लसूण वापरायचा नाही कोणत्याच प्रसादात, ते मात्र लक्ष करायचं. मग आता आपण दररोजच्या सवयीप्रमाणे टाकायला जाऊ लगेच. तर मग लसण सॉरी कढीपत्ता टाकला की नंतर जे आपण नितळ ठेवाय ठेवलेले हरभरे आहेत ना, ते शिजवून घेतलेले ते हरभरे टाकूया त्याच्यात. आणि हरभरे टाकले, आता ते चांगले तेलात मिक्स करून घेऊ.
हलवून घेऊ तेलात. आणि आता याच्यातनं आपण मीठ आपण शिजताना टाकलं होतं, पण ते पाण्याबरोबर थोडंसं गेलेलं असेल, कमी पडेल म्हणून आणखीन थोडंसं एक छोट्या चमच्याने चमच्याभर मीठ आणखीन टाकलं मी वरून. परत हळद टाकली. तुम्ही शिजताना पण हळद टाकू शकता, मी विसरले होते शिजताना टाकायला. मी प्रत्येक वेळेस काय करत असते, असे हरभरे शिजताना त्याच्याबरोबर हळद टाकत असते, पण यावेळेस विसरले गडबडीत. आज खूप गडबड होती, स्वयंपाक सर्व काही करायचा त्याच्यामुळं. परत कोथिंबीर, धने जिऱ्याची पूड टाकायची, चांगली चव यावी म्हणून. आपण कांदा लसूण वापरत नव्हतं ना, म्हणून धने आणि जिऱ्याची पूड अवश्य वापरायची, दुसरे कोणतेच मसाले वापरायचे नाहीत, का तर त्यात काही घातलेलं म्हणजे लसण कांदा असतो, म्हणून आपण घरी बनवलेली स्वतः धने जिऱ्याची पूड टाकायची, चांगला वास यावा म्हणून. मग आता चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता आपली ही घुगऱ्या तयार आहेत आपल्या हरभऱ्याच्या. आता घुगऱ्या झाल्या आपल्या तयार. आता आपण आंबील करून घेऊ. तर कालच आपण ताक करून घेतलेलं होतं, ते फ्रीजमध्ये ठेवले थंड करायला. आता इथं ना मी दोन वाट्या पाणी एका पातेल्यात गरम करायला गॅसवर ठेवते आणि आपलं पाणी गरम होते तोपर्यंत आपण एका वाटीत ना ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता या चमच्याने मी फक्त एक दोन चमचे किंवा दीड चमचा पाणी असं सॉरी पीठ असेल अंदाजेच, आता चमचा दीड चमचा पा पीठ घेतले छोट्या चमच्याने ज्वारीचं, एवढं बास होते. आणि ते दुसरं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घेतली. पाणी उकळलं आहे आपलं, पाणी उकळलं आपलं की त्याच्यात ती पेस्ट आहे ना आपली ती ही केलेली ती टाकायची त्याच्यात. आणि ह्या आंबिल्याची रेसिपी मी गेल्या वर्षी टाकलेली आहे, तुम्हाला पाहायचं असेल तर गेल्या वर्षीच बहुतेक हां टाकलेली आहे मी याची रेसिपी, तुम्ही पाहू शकता. मग त्याच्यामुळे डिटेलमध्ये आता बाकीचं काही मी हे करीत नाही. तर आपलं आपण शिजून द्यायचं. आता गॅस बारीक करायचा, फुल गॅस केलं ना ते उतू येतं, वरी येतं ते. आणि थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यात. आपण आता ह्या याच्यापुरतं ज्वारीच्या पिठापुरतंच मीठ अंदाजे टाकायचं, नंतर ताका ताकात आपण दुसरं टाकूया आणखी नंतर आंबील करताना. तर बारीक गॅसवर ह्याला एक पाच मिनटं चांगलं शिजून द्यायचं. हे शिजलं की घट्ट होतं आणि गॅस बारीक करायचा आणि सतत हलवायचं. फुल केला ना गॅस मग ते उतून उतू जातं, असं वरी येतं ते फसफस. त्याच्यामुळे त्या त्याला बारीक गॅसवर शिजून द्यायचं चांगलं, सतत हलवीत ढवळत असं. तर व्यवस्थित आपलं शिजलं आहे आता ते. आणि ते शिजून पूर्ण चांगलं गार होऊन द्यायचं. तोपर्यंत तुम्ही दुसरी कामं घरातले भांडे ते करून घेऊ शकता. मी तोपर्यंत भांडे ते घासून घेतले, परळ पडलेली ते बाकीचं आवरून घेतला पसारा, पुढच्या ह्याची तयारी करून घेतली, भाजीची ह्याची बटाटे सोलून ती घेतली. आणि आता ना आपल्या थंड ताकामध्ये धने जिऱ्याची पूड टाकली, कोथिंबीर टाकली, आणखीन थोडंसं मीठ टाकलं. ते थंड ताकात चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आता जे आपण ते शिजवून गार गार केलेली थंड केलेली ज्वारीचं पीठ आहे आहे ना ते शिजवून घेतलेलं, ते चांगलं थंड झालं आहे, ते आता ह्या ताकात टाकायचं. आपली आंबील तयार झाली. आता काय प्रत्येक ठिकाणची आंबील करण्याची पद्धत वेगळी असते. कोणी कोणी आंबे कैरी आंब्याची पण आंबील करतं, पण आमच्या इकडं ना अशीच आंबील करतात ज्वारीच्या पिठाची. आता अष्टमीला, आता चार पाच दिवसांनी अष्टमी आहे, चैत्र अष्टमीला आम आमचं कुलदैवत कोल्हापूरचं ज्योतिबा असल्यामुळे आमच्यात अष्टमीला ही आंबील करतात. तर आता प्रत्येक घराची पद्धत वेस वेगळी असते. आमच्यात अशीच ज्वारीच्या पिठाची आणि ताकाचीच आंबील करतात. कोणी कोणी आंब्याची कैरीची आंबील करतं. तर आमच्यात अशा प्रकारे आता तुम्ही अष्टमीला पण अशा प्रकारे आंबील करू शकता. तर.
आपली ही आंबील तयार झाली. आता मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे मुलं आले की त्यांना नंतर थंड थंड द्यायला. तर आता आंबील तयार झाली. आता मी बटाटे ते पण त्या ज्वारीचं पीठ थंड होतं तर सोलून घेतलं होतं, टोमॅटो कट करून घेतले आहेत. आता आपण बिना कांदा लसणाची भाजी करून घेऊ चपातीबरोबर खाण्यासाठी. तर मी सर्व स्वयंपाक आधी करून घेते आणि चपात्या शेवटला करणार आहे. तर इथं ना मी बटाटे सोलून असे हातानेच फोडी करून घेतल्या अशा. आणि इथं ना थोडंसं सुक्कं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि अद्रक ह्याचं वाटण करून घेणार आहोत. आपण कांदा लसूण वापरणार नाहोत, म्हणून हे कढीपत्ता, अद्रक आणि खोबरं आणि कोथिंबीरीचं आपण ह्याचं वाटण करून घेऊ. आणि टोमॅटो आहे ना, त्या टोमॅटोची पण प्युरी करून घेऊ नंतर. आपण आधी ही खोबऱ्याचं वाटण करून घेऊ आणि नंतर टोमॅटोची प्युरी करून घेऊ. तर टोमॅटो पण बारीक करून घेतलं, ते खोबऱ्याचं पण वाटण करून घेतलं. आणि दुसरं इथं जिरे, मोहरी, मीठ, हळद, धने जिऱ्याची पूड आणि ह्याला ना लाल तिखट टाकायचं, काळं तिखट वापरायचं नाही. काळ्या तिखटाला आपण बनविताना कांदा घालत असतो, वाळवून कांदा असतो काळ्या तिखटात, म्हणून आपण लाल तिखट वापरायचं ह्याला. तर आपलं तेल गरम झाले, दुसऱ्या शेगडीवर मी पाणी गरम करायला ठेवले भाजीला टाकायला आपल्याला. तेल गरम झालं की मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकले, जिरे फुलले की जे खोबऱ्याचं, कोथिंबीर, कढीपत्त्याला आणि आल्याचं वाटण करून ठेवले का ते वाटण टाकायचं. ते वाटण चांगलं परतायचं. ते वाटण चांगलं परतलं की जी टोमॅटो आपण प्युरी करून ठेवली ती टोमॅटो टाकायचं त्याच्यात. आणि टोमॅटोचं ना प्युरी पण ना त्याला चांगली परतायची गॅस बारीक करून, आणि त्याला असं तेल सुटूस तर परतायचं. त्यातला पाण्याचा अंश पूर्ण टोमॅटोमधला आटून द्यायचा, म्हणजे ती व्यवस्थित ही होती बा आपली भाजीला चांगली चव येते. तर आता तुम्ही पाहू शकता त्याला चांगलं तेल सुटूस तर छान असं परतून घेतलं आहे मी आपल्या टोमॅटोच्या प्युरीला. तर आता मी तुम्हाला होता होईल एवढं हे तीन ता तीन चार तासाचा स्वयंपाकाचा व्हिडिओ तुम्हाला मी फक्त अठरा वीस अठरा मिनटातच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, होता होईल तेवढा शॉर्टमध्ये. कारण व्हिडिओ जरी छोटा झाला तर करायचा असला तर त्याला मेहनत खूप असते, खूप वेळ, बाकीची कामं आवरत आवरत, साफसफाई, भांडे, कपडे, बा बायकांच्या मागं काही एक नसतं, सर्व काही आवरत आवरत स्वयंपाक करीत करीत व्हिडिओ तयार करते. त्याच्यामुळं मला गडबडीत काही विसरलं असेल, काही चुकलं असेल तर ते तुम्ही नक्की सांगू शकता मला कमेंटमध्ये. आता आपलं चांगलं परतलं की त्यात मी हळद, लाल तिखट आणि धनेजिऱ्याची पूड टाकलेली आहे. आता लहान मुलांना भाजी करीत आहे त्याच्यामुळे तिखटाचं प्रमाण मी कमीच ठेवलेलं आहे. तर मी व्यवस्थित आता हे चांगलं परतून घेतलं आणि याच्यातनं आता आपण जे गरम पाणी करत ठेवलेलं आहे ना ते गरम पाणी टाकायचं आपल्या भाजीला. तर तुम्हाला आता भाजी किती घट्ट पातळ हवी त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही टाकू शकता. तर मला ना थोडासा अंगलागी रस्सा करायचा, जास्त काही रस्सा करायचा नाही आहे मला, उगं थोडासा करायचा आहे. तर म्हणून मी एवढंच पाणी टाकलेलं आहे. आणि आता ह्याला ना चांगली उकळी येऊन देऊ आपण, त्याच्यात मीठ टाकू. आता आपण बटाटे मी मी ना बटाटे उकडताना पण बटाटे उकडताना थोडंसं मीठ टाकलेलं होतं, म्हणून मी भाजीला आता ह्याच्या हिशोबानेच मीठ टाकलेलं आहे. बटाटे उकडताना मीठ टाकलं ना मग त्याला चांगली चव येते बटाट्याला आपल्या. पण ते उकडताना तुम्हाला दाखवायचं विसरले, ती क्लिप माझ्याकडून शूट करण्याची विसरली होती, दुसरं काहीतरी करताना मी ते राहिलं.
तर आता एवढा स्वयंपाक आणि बाकीची सर्व कामं करताना आता एकट्या ह्यांना स्त्रीला कोणाला पण विसरणार काही ना काही, तरी तुम्ही समजून घेताल अशी मी आशा करते. तर आता हे चांगलं त्याला उकळी आली की त्याच्यात मी आपले हे बटाटे जे आपण हातानेच असं मॅश करून घेतले, मी त्याला काही फोडे करीत बसलेले नव्हते, तुकडे तुकडे हातानेच केले असे. बटाटं टाकलं, त्याला चांगली उकळी येऊन दिली. तर तुम्ही पाहू शकता. आणखीन मीठ टाकते थोडंसं, मला जरा कमी वाटायला लागलं मगाचं टाकलेलं म्हणून. तर मग कशी वाटली मला तुम्हाला ही भाजी ती नक्की सांगा. कांदा लस बिना कांदा लसूण न वापरता आपलं हे जे प्रसादाला नैवेद्याची, तर मग दिसायला पण छान झाली आणि चवीला पण छान झाली भाजी. तर नक्की सांगा कशी झाली ती. तर आता भाजी तयार झाली आपली, खीर तयार झाली, आंबील तयार झाली, घुगऱ्या तयार झाल्या आपल्या, वडे तयार झाले. एवढं नैवेद्याला लागतं. आता तांदळाची आणि मुगाच्या डाळीची खिचडी करायची आपल्याला. तर ही पण कांदा लसूण याला पण वापरायचं नाही. आता त्यासाठी काय काय साहित्य घेतलं इथे, शेंगदाणे घेतले, कोथिंबीर, कढीपत्ता, हळ जिरे, मोहरी, हळद, मीठ, परत धने जिऱ्याची पूड आणि एक वाटी ना मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. आता तुमचं तांदूळ कोणता आहे त्याच्यावर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त टाकू शकता. तर मी इथं ना रेशनचाच तांदूळ हा घेतलेला आहे. तर मग याच्यामध्ये ना मी एक वाटी आपली मुगाची डाळ टाकणार आहे आणि त्याच्यासाठी पाण्याचं प्रमाण एक वाटीला तिप्पट पाणी लागतं रेशनच्या तांदळाला. मग ते दोन वाट्या आपलं तांदूळ आहेत म्हणून मी सहा वाट्या पाणी गरम करायला दुसऱ्या ह्याच्यात ठेवलेलं आहे. तेल गरम झालं, मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकले, जिरे फुलले की कढीपत्ता टाकला, कढीपत्ता पण चांगलाही झाला आपला की नंतर आपण त्याच्यात शेंगदाणे टाकूयात. तर आपला आता ही ह्याची आहे नैवेद्याची आहे म्हणून आपण कांदा लसूण वापरणार नाहोत. आपल्या शेंगदाणे चांगलेही झाले, तेलात परतले, आपण ह्याला हलवून घेऊ चांगलं की नंतर त्याच्यात आपण हळद ते टाकूया, आपण धने जिरे पूड हळद टाकूया. आणि तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, पण लहान मुलं खाणार आहेत, खूप छोटी पण काही मुलं येणार आहेत, मग मिरचीचा तुकडा एखादा लहान मुलांना जाऊ शकतो जेवताना, म्हणून मी हिरवी मिरची टाकलेली नाही. तुम्ही टाकू शकता जर मोठी मोठी लोकांसाठी खाण्यासाठी करणार असाल तर. तर छोट्या मुलांना मग जास्त तिखट नको म्हणून हळद आणि धने जिरे पूड टाकले की ही गरम पाणी करत ठेवलेलं ते पाणी टाकूया आपण. पाण्याला उकळी आली की त्याच्यात मीठ टाकूया आपण. आता आता आपल्या ह्या भाताला लागेल त्या हिशोबाने एक छोट्या चमच्याने एक तीन चमचे मीठ असेल हे अंदाजे. त्याच्यात आता आणखीन कोथिंबीर टाकते वरून थोडीशी. आणि आपले तांदूळ आणि मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, नीट करून एकत्र करून ती ती मुगाची डाळ आणि तांदूळ ते पण आता हे उकळी फुटली की याच्यात टाकूया आता आपण. आणि याचं कुकरचं टोपण लावून आपण फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं आपला हा भात आपण शिजवून देऊया. आणि शिजल्यानंतर दाखवते नंतर तुम्हाला. हे फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटात आपला भात शिजून तयार झाला. तर आपला नैवेद्य पूर्ण झालेला आहे.